नमस्कार मित्रांनो, सध्या भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात कसोटी मालिका सुरू आहे. त्यानंतर तीन सामन्यांची वनडे मालिका खेळली जाईल. वनडे मालिका 30 नोव्हेंबरपासून सुरू होईल. यासाठी टीम इंडिया आणि दक्षिण आफ्रिका या दोन्ही संघांची घोषणा झाली आहे. गिलच्या अनुपस्थितीत भारताचा संघ KL राहुलच्या नेतृत्वाखाली खेळेल, तर टेम्बा बाउमा आफ्रिकेची कमान सांभाळेल. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या मालिकेचे वेळापत्रक आणि वेळेबद्दल माहिती देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, भारत विरुद्ध आफ्रिका यांच्यातील वनडे मालिकेचे सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 1:30 वाजता सुरू होतील. तिन्ही सामने याच वेळी सुरू होतील आणि दोन्ही संघांचे कर्णधार 1 वाजता टॉससाठी मैदानात उतरतील. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील तीन सामन्यांची वनडे मालिका 30 नोव्हेंबरपासून खेळली जाईल. मालिकेतील पहिला सामना 30 नोव्हेंबरला रांचीमध्ये खेळला जाईल. दुसरा सामना 3 डिसेंबरला रायपूरमध्ये आणि तिसरा वनडे सामना 6 डिसेंबरला विशाखापट्टणममध्ये खेळला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे असेल वनडे मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. अशाच आणखी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला बघत रहा.